तर नमस्कार मंडळी, आपलं Marathi Katta या चॅनलवरती स्वागत आहे. आणि आजचा टॉपिक तुम्हाला आता कळलाच असेल काय आहे, traffic report आज आपण डिस्कस करणार आहोत. बरं ठीक आहे, याआधी आपण बोलूया या चॅनलबद्दल. तर मला सांगायची इच्छा आहे की हा चॅनल मी यासाठी बनवला आहे, the name suggest की कट्टा म्हणजे कट्ट्यावरती असे वेगवेगळे टॉपिक्स डिस्कस केले जातात, गप्पा मारल्या जातात, मे बी इन्फॉर्मेशन शेअर होते आहे, कधी कधी हलके फुलके टॉपिक्स असतात. तसाच टाईपचा हा आपला चॅनल असणार आहे. आणि मी प्रयत्न करेन की रोज एक व्हिडिओ तरी अपलोड करायचा, पण माझं अजून तसं काही स्केड्यूल नाही आहे. पण आजच्या टॉपिकवरती आपण फोकस करूया. आज पुण्याची वाहतूक कोंडी जगात भारी. तुम्ही भाडीपाचं तर ते जे सेगमेंट असतं जगात भारी ते बघितलंच असेल, त्यांनी तेच वापरलं आहे, पुण्याची वाहतूक कोंडी जगात भारी. I know हा सकाळचं आर्टिकल आहे. तर या आर्टिकलमध्ये आपण जर बघितलं तर मी पहिल्यांदा थोडे काही पॉईंट्स वाचते याच्यातले, की पुणे शहर सध्या वाहतूक कोंडीच्या समस्येला तोंड देत आहे. ओके, आणि ज्यामुळे त्याला भारतात तिसरे आणि जागतिक स्तरावर चौथे स्थान मिळाले आहे. तर टॉमटॉम ट्रॅफिक इंडेक्स अहवाल हा दरवर्षी येत असतो आणि या अहवालाप्रमाणे जर बघितलं आपण तर पुणे हे आत्ता चौथ्या क्रमांकावरती आहे पूर्ण जगभरात. तर ही खूप मोठी समस्या आहे. मी आर्टिकल वाचते तुमच्यासाठी. सध्या बहुतांश शहरातील वाहनचालक वाहतूक कोंडीने त्रस्त झाले आहेत. तासनतास कोंडीत अडकून पडण्याचा अनुभव प्रत्येकांना येतो. यातच वाहतूक कोंडीचे वास्तव सांगणारा टॉमटॉम ट्रॅफिक इंडेक्स रिपोर्ट जारी झाला असून यात कोंडीच्या बाबतीत भारतात पुणे तिसऱ्या स्थानावर असून जागतिक पातळीवर त्याचा चौथा क्रमांक आहे. कोलकाता आणि बँगलोर प्रचंड वाहतूक कोंडीने लोकांचे अनेक तास वाया घालवले असल्याचे अहवालात नमूद करण्यात आले आहे. बँगलोरमध्ये सततच्या वाहतूक कोंडीमुळे कर्मचाऱ्यांना कार्यालयात पोहोचण्यास बराच वेळ लागतो आणि त्यामुळे ते लोकं काय करतात की कंपन्यांना जातानाच कंपन्यांनी त्यांच्यासाठी वर्क फ्रॉम होमची सुविधा उपलब्ध करून दिली आहे आता. That is the best thing. Okay, पण मी हे आर्टिकल आधी पण वाचलं आहे, त्यामुळे सांगू इच्छिते की यातले बरेच लोक आहेत ना, जाताना येताना ऑनलाईन मीटिंग्ज अटेंड करायचे आणि त्याच्यामुळे ते व्हिडिओज खूप व्हायरल झाले होते. आता तिथलं ट्रॅफिकचा जो समस्या इतकी मोठी झाली होती बँगलोरमधली की त्या लोकांना आता वर्क फ्रॉम होम बऱ्यापैकी मिळायला लागलं. तर पण यंदा पुण्याची स्थिती मागच्या वर्षापेक्षा खूप जास्त बिघडलेली आहे. दुसरीकडे बँगलोरची स्थिती गेल्या वर्षाच्या तुलनेत थोडीशी सुधारलेली, अगदी किंचित सुधारलेली आपल्याला बघायला मिळते.
टॉमटॉम ट्रॅफिक इंडेक्सच्या अहवालानुसार जगातील आणि देशभरातील शहरातील वाहतूक कोंडीची स्थितीवर प्रकाश टाकण्यात आला आहे. जगभरात अनेक देशातील सर्वेक्षणांच्या आधारावर TomTom.comने ट्रॅफिक इंडेक्स म्हणजेच वाहतूक निर्देशांक जारी केला आहे. 2024च्या अहवालानुसार जागतिक आघाडीच्या 5 महत्त्वाच्या शहरात 3 भारतीय शहरांचा समावेश आहे. हे खूप मोठी समस्या आहे की आपल्या इंडियामधले 3 सिटीज, शहरं ही जागतिक पातळीवर ट्रॅफिक समस्या फेस करते असं दाखवलं जातं. फर्स्ट 5, ओके. शिवाय कोलंबिया आणि ब्रिटनमधील शहरांचा समावेश आहे, तर ह्यांचा पण समावेश आहे. ही पण एक इन्फॉर्मेशन आपल्याला मिळाली. जागतिक वाहतूक निर्देशकांनुसार भारताचे 3 शहरे अनुक्रमे आपण सांगूया दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकावर आहेत. या जगातील सर्वाधिक वाहतूक कोंडीचा मुकाबला करणारे तिसऱ्या क्रमांकाचं शहर हे बँगलोर आहे, तर चौथ्या क्रमांकावर पुणे आहे. भारतीय शहरांच्या निर्देशांकात या शहराचा क्रमांक अनुक्रमे दुसरा आणि तिसरा आहे. भारतात सर्वाधिक वाहतूक कोंडी कोलकाता येथे सुद्धा आहे. तर 2024मध्ये कोलकाता येथे 10 किलोमीटरचा रस्ता पूर्ण करण्यासाठी 33.34 सेकंद लागले आणि हा काळ गेल्या वर्षीच्या तुलनेत 10 सेकंद अधिक आहे. कोलकाता येथे 2024मध्ये नागरिकांनी सुमारे 110 तास वाहतूक कोंडी घालवले आहे. ओ my God, 110 तास. गेल्या वर्षी वाहतूक कोंडीचा स्तर 32% होता. 5 ऑक्टोबर 2024चा दिवस बँगलोरियांसाठी सर्वात तापदायक ठरला. 5 ऑक्टोबर 2024 त्यावेळी 10 किलोमीटरसाठी 39 मिनिटे 21 सेकंद लागले होते. म्हणजे समज 39 किलोमीटर 10 किलोमीटर ट्रॅव्हल करायचं असेल तर त्यांना 39 मिनिटे 21 सेकंद लागले आणि त्यावेळी वाहतूक कोंडीची पातळी ही 58% होती. पुणे शहरातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी महानगरपालिका आणि वाहतूक पोलीस यांच्या समन्वयातून उपाययोजना करण्यात येत आहेत. दीर्घकालीन उपाययोजनांमध्ये पुरेशा प्रमाणात मेट्रो, रिंग रोड, उड्डाणपूल अशा पायाभूत सुविधांची गरज आहे. नक्कीच गरज आहे. यावरती मला एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला की तुम्ही जर पुण्यात राहत असाल तर म्हणजे मी स्वतः एक्सपिरियन्स करते हे की Warje side, Karvenagar side, Sinhagad, Karvenagar नाही म्हणता येणार आता, पण वारजे जो ब्रिज आहे हायवे, तिथे खाली जो आपण चांदणी चौक बावधन साईडने वारजे साईडला जाताना एक्झिट जो घेतो तिथे वरती, त्याच्यानंतर कात्रज एरिया खूप जास्त ट्रॅफिक असतं या रोडवरती. वारजे कात्रजवाला जो उड्डाण पूल आहे त्याच्यावरती खूप जास्त ट्रॅफिक असतं अशी चर्चा तर चालू, म्हणजे तिथे रोड थोडासा मोठा करण्यात आला आहे, परंतु मला त्याच्यावरती काहीही त्याचा परिणाम दिसत नाही आहे. ट्रॅफिक खूप जास्त प्रमाणात असतं, खूप वेळ लागतो काही किलोमीटर्स कव्हर करायला. बाकी सिंहगड रोड एक ब्रिज रेडी आहे, पण दुसरा ब्रिज अजूनही मला सुरू झाला नाही आहे, त्याच्यामुळे ट्रॅफिक खूप असतं. तर हां, म्हणत तर आहेत की रिंग रोड आणि मेट्रो, आणि मेट्रो तर झाली आहे, पण अजूनही नेटवर्क पूर्ण बनलेलं नाही आहे. त्यामुळे घेणारे उपभोग घेतात त्याचा, पण सगळ्यांनाच त्याचा उपभोग घेता येत नाही आहे. मॅक्झिमम जनतेला त्याचा उपभोग घेता येत नाही आहे. तर त्यामुळे खूप सारी समस्या इथे बघायला मिळते. याशिवाय मध्यम आणि तत्काळ उपचारांमध्ये मिसिंग लिंक जोडणे, सिग्नल सिंक्रोनायझेशन आणि रस्त्यातील अडथळे दूर करण्यात येत आहेत. चला, पुणे पोलिसांकडून वाहतूक कोंडी दूर करण्याचे प्राधान्य देण्यात येत आहे, असं मनोज पाटील हे अतिरिक्त पोलीस आयुक्त यांचं म्हणणं आहे. म्हणजे ही गुड न्यूज आहे की ह्या गोष्टींवरती काम केलं जातं आहे. सिग्नल सिंक्रोनायझेशन, सिंक लिंक जोडणं किंवा रस्त्यातील अडथळे दूर करणं. परंतु अजूनही खूप ट्रॅफिकची समस्या आपल्याला भोगायला मिळते पुण्यामध्ये. तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही पुणे एरियात राहत असाल किंवा पुणे या एरियामध्ये तुम्ही येऊन गेला असाल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की टाका की कुठल्या एरियात तुम्ही ट्रॅफिक खूप बघितलं. वाघोली एक रोड किंवा साईड आहे जिथे खूप ट्रॅफिक बघितलं जातं. तर पुणे ट्रॅफिकसाठी खूप जास्त फेस करत आहे, स्ट्रगल करत आहे आणि त्यामुळे लोकांचे शनिवार रविवार खराब होत आहेत, सुट्ट्या खराब होत आहेत, हॉलिडेज खराब होत आहेत. आणि या पुण्यातल्या या वाढत्या पॉप्युलेशनचं पण एक त्याच्यामध्ये समस्या आहे. हे पॉप्युलेशन कमी कसं करता येईल किंवा कमी जरी नाही करता आलं तरी स्टेबलाइज कसं करता येईल ह्याचा विचारसुद्धा केला पाहिजे महानगरपालिका किंवा स्टेट गव्हर्नमेंटने, की कसं सगळे बाहेर म्हणजे महाराष्ट्रातील इतर सिटीज गावांमधले मुलं मुली ज्यांना तिथे नोकरी मिळत नाही म्हणून ते पुण्यामध्ये येतात नोकरीसाठी. परंतु इथल्या ज्या कंपन्या आहेत त्या जर आपण पुण्याजवळील सिटीजमध्ये किंवा गावांमध्ये नेण्याचा प्रयत्न केला तर हे जे पॉप्युलेशन वाढतं आहे ते बॅलन्स करायला नक्की मदत होईल असं मला वाटतं. महाराष्ट्राच्या बाहेर नेण्याची गरज नाही आहे, पण महाराष्ट्रामध्येच बरेच सारे ठिकाणं आहेत जिथे आपण हे नेऊ शकतो.
तर ह्यावरती काहीतरी विचार केला पाहिजे असं मला वाटतं. किंवा जेव्हा पण आम्ही चर्चा करतो घरातले बाहेरचे, तेव्हा हा विषय नक्कीच होतो की पुण्यामध्ये आता काय 29%च पॉप्युलेशन पुण्यातलं राहिलेलं आहे. त्यापैकी मी एक आहे, जे की खूप आनंद आणि प्राऊड फिलिंग वाटतं मला. परंतु म्हणजे येणाऱ्यांची मनाई नाही आहे, परंतु जे सिटीवरती भार हा वाढत चालला आहे पॉप्युलेशनचा आणि त्यामुळे होणाऱ्या या समस्यांचा, ह्याच्यावरती आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे आहे. तुमचे काही थॉट्स असतील ह्याच्यावरती तर नक्की खाली लिहून पाठवा. कुठल्या टॉपिकवरती अजून डिस्कस करावं, चर्चा करावी, हलके टॉपिक्स घ्यावे, मोठे टॉपिक्स, इंटरेस्टिंग टॉपिक्स घ्यावे, कुठले सिरियस विषय घ्यावे, तर नक्की कळवा. मी प्रयत्न करेल की टॉमटॉम ट्रॅफिक इंडेक्स जो आहे त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्याची. तर असा आजचा हा रिपोर्ट होता आपला वाहतूक कोंडीवरती. I hope तुम्हाला काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह ऐकायला मिळालं. या व्यतिरिक्त आपण असे नवीन नवीन टॉपिक्स घेत येत जाऊ, हेल्थवरती म्हणा किंवा वेगवेगळ्या. रॉ असेल माझा व्हिडिओ ऑडिओ तर मागचे आवाज पण तुम्हाला येतील, त्यासाठी सॉरी, कारण की माझ्याकडे काही सेटअप नाही आहे परफेक्ट असा. पण this was it, this was me on Marathi Katta.